नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. एकंदरीत जर बघितलं तर जे सोयाबीन बाजारभावात या ठिकाणी जे वाढवणं अपेक्षित होतं, निवडणुकीपूर्वी, निवडणुकीनंतरसुद्धा वाढवणं अपेक्षित होतं. मात्र या नाकारा सरकारने जे आहे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची घोर निराशा केलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे जे 2000 रुपये जे शेतकऱ्यांना दिले जातात त्यात फसवेगिरी आहे. यामध्ये जर बघितलं तर जे PM किसान आणि नमो किसानचे जे पैसे आहे त्यातून काय होतं आहे, 2-2 हजाराने काहीच होत नाही. त्यापेक्षा तुम्ही बाजारभाव चांगला द्या. सोयाबीनला बघा काय आहे, ती 3,500-4 हजार बाजारभाव सध्या जात आहे. त्यातून काय उत्पादन खर्च तर निघतो का? काही शेतकरी तर असे म्हणत आहे की यावेळेस आता सोयाबीन करायचेच नाही, अशी परिस्थिती येऊन ठेवलेली आहे. याला पूर्ण मोदी सरकार जिम्मेदार आहे. लातूर, उदगीर, जालना, परभणी, हिंगोली, नगर, नाशिक, बीड, धाराशिवमध्ये जर बघितलं तर सोयाबीनला जे आहे 3900पासून 4300पर्यंत बाजारभाव आहे. सरकारचा नाकर्तेपणा समोर आलेला आहे आणि सरकारने जे आहे लवकरात लवकर पावलं उचलणं गरजेचे आहे. शेतकरी हा अन्नदाता आहे आणि शेतकऱ्यामुळेच सध्या सरकार चालू आहे. सरकारने लक्षात ठेवले पाहिजे.